सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर आपले नाव?
अं, प्रमोद मोतीरामजी लिवरे, खंडाळा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला.
राहणार खंडाळा, अकोला.
हां हां,
अ, सर इथं आपण अ, लिंबू या पिकाची लागवड केलेली आहे.
बरोबर आहे.
एकंदरीत सर किती झाडं आहेत आपल्या बागेत?
एकंदरीत याचे दोनशे चाळीस झाडं आहेत माझे लिंबूचे आणि शंभर झाडं आहेत सीताफळाचे.
अच्छा अच्छा. आणि त्याच्यात तुम्ही हरभऱ्याचं आंतरपीक सुद्धा घेतलेलं आहे.
हरभऱ्याचे आंतरपीकसुद्धा घेतलं, आता चालू आहे ते.
आणि सर आपण अ, एकंदरीत एस सी टी वैदिक तंत्रज्ञान हे किती वर्ष झाले किंवा किती काळ झाले वापरतोय?
हो, या आता हे या वर्षापासूनच चालू केलं मी, सुरुवातच आहे या वर्षी.
अच्छा अच्छा. याला आपले की किती बेसल डोस गेले सर?
आता ते माझे सहकारी त्याच्याबद्दल ते तुम्हाला सांगतील, ते पूर्ण माहिती आहे.
हां, अ, तर मंगेश दादा देशमुख हे स पूर्ण पाहतात.
देशमुख पाहता तिथं दिले
दादा, आपल्या इथं लिंबू या बागेला किती बेसल डोस झालेले आहेत?
दोन बेसल डोस झाले आणि दोन एक फवारण्या झाल्या.
दोन दोन फवारण्या झाल्या. दोन्ही बेसल डोसमध्ये आपण काय काय दिलं होतं नेमकं?
हां हां Krishi Amrut, R N P H, S S M एक एक बॅग.
अच्छा अच्छा. तर आपण अ, कृषी अमृत आणि एस एस एम दिलेला आहे.
हां,
आर एन पी एच आपण किती किलोने दिला आहे?
आर एन पी एच तीन किलो.
तीन किलो पर पर एकराला दिला आहे, बरोबर.
बर.
तर आपल्याला या बागेत सर समस्या कोणती होती?
समस्या होती कँकरची होती आणि मागच्या वर्षी एवढी की फळधारणा नव्हती आपल्या झाडाला.
अच्छा अच्छा.
आज या
म्हणजे आपल्या या परिसरात अ, हा जो परिसर ॲक्च्युली म्हणायचं झालं तर हा पूर्ण खारपान पट्टा आहे,
खार
पान पडत आहे पूर्ण पाणी त्याच्याने
बरोबर. इथं लिंबूची बाग म्हणजे म्हणजे अतिशयोक्ती होईल अशी कंडिशन आहे, बरोबर आहे.
अशी कंडिशन होती.
तुम्ही सांगत होते की काही लोक ज्यावेळेस लिंबू लावलं तर काय म्हणत होते?
मजाक ते मजाक मग तुम्ही झाडं लावूच नका म्हणत, आपल्या इथं झाड येतच नाही. म्हटलं मला आता मेहनत करू द्या काही ना काही होत.
<laughs> अच्छा, ओके,
माझं त्याला आता फळ येऊन राहिले त्याला, आता बिलकुल समाधानी आहे, समाधान व्यक्त करतो मी.
नक्की.
आणि मेन म्हणजे आपल्याबद्दलची जी आहे सॉईल टेक्नॉलॉजीची, ते या देशमुख सरांनी मला प्रोत्साहित केलं आणि त्यांच्या थ्रूच मी ते करून राहिलो आता ते.
आणि हां हां बरोबर.
<laughs> हो, त्यांचे वापरून राहिले ते पुरेपूर वापर करून राहिले.
त्यांनी एस सी टी वैदिक तंत्रज्ञानाचा तेही स्वतः पुरेपूर वापर करतात आणि तुम्हालाही सांगितलं आहे, बरोबर. आता इथं सर आपण बेसल डोस भरल्यानंतर मग आपल्या ज्या समस्या होत्या त्याच्यात काय काय बदल घडले?
आता जरा समस्या कमी दिसून राहिल्या. पहिले आता हे जुने पानं आहेत अजून याच्यावर काही त्याच्यावर कँकर वगैरे आहे, नवीन पानावर थोडा कमी दिसते, पण हा जसं हे होऊन राहिला.
अच्छा, फ्रेश आहे. अच्छा, एक आता जसं तुम्ही म्हणत आहे की बा अं, फुटीची समस्या होती, तर फुटीबद्दल काय म्हणाल? आता बघा इथं आपण बघतोय भरपूर, म्हणजे काय म्हणता येईल, काय विशेष काय वाटतं तुम्हाला फुटीबद्दल?
फूट भरपूर आहे यावेळेस. फुटीबद्दल म्हणजे जे मागच्या वर्षी होती त्याच्या दुप्पट म्हटलं तरी चालेल अशी गोष्ट आहे.
अच्छा, एवढी फूट झाली आहे.
हा हा
आणि मी इथं बघतोय असा बंचेसमध्ये फुलं आहे बघा ना, पाच पाच सहा सहा.
फुल आहे.
आता ही जर काडी पाहायची झाली ना तर बघा एक माझ्या हिशोबाने एकाच जागी बारा तेरा सेटिंग आहे.
हो,
आणि या पानांबद्दल काय म्हणाल तुम्ही?
पोषण आहे.
पानांची साईज,
पानांची साईज चांगली आहे आता, हे शायनिंग आहे.
पानांची अच्छा
हां,
पानांची साईज ही चांगली झाली.
चांगली आहे, चांगली आहे, शायनिंग आहे याच्यात.
बरोबर. म्हणजे एकंदरीत आपण एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरल्यामुळं जे आपण दोन बेसल डोस दिले त्याच्याने आपली पूर्ण समस्या कमी झाल्या आणि उत्पन्नात
कमी झालं समजा, वाढ होऊन राहिली. पण आता हे पहिलंच वर्ष आहे आपलं याच्यात, आता दुसऱ्या वर्षी अजून थोडा फरक पडीन असं मला स्वतःला वाटते.
अच्छा क्या बात आहे. म्हणजे या गोष्टीची तुम्ही ग्वाही देऊ शकता की आपण एक
हां, गाई देऊ शकतो की बा याच्यामुळे आपल्याला अजून याच्या उत्पन्नात भर होईल.
उत्पन्नात नक्कीच भर होईल.
हां,
आता सर आपण आपल्या लिंबू उत्पादक शेतकरी, जसं आम्ही आता पातूर वाडेगाव त्या साईडला भरपूर आपले लिंबूचे शेतकरी आहे किंवा मग आजूबाजूच्या परिसरात काही लिंबूचे शेतकरी आहे, तर त्यांना तुम्ही सांग काय सांगू इच्छाल?
शेतकरी तेच सांगू इच्छितो की एस सी टी वैदिकचा पूर्णपूर्ण वापर करावा, जेणेकरून ज्या बाकीच्या समस्या आहेत आपण केमिकलवर भर देतो तो केमिकलचं कमी करायचं, कारण आपण खाण्यात वापरतो लिंबू.
बरोबर. आणि केमिकलमुळं उलटी समस्या येते आहे.
समस्या येतात, कँकर जात नाही लवकर, याच्यात तरी आता नवीन पानावर दिसत नाही आहे.
अच्छा,
नाही तर हा जर समजा नसता केमिकलवर असता तर हे झपाट्यानं वाढलं असतं समजा कँकर वरच्या पानावर, नवीन पानावर.
बरोबर. आणि आता तुमची जमीन ही सगळे खारपान पट्टा,
खारपान पट्टा आहे, विशेष म्हणजे चोपण आहे थोडीशी, म्हणजे
हा खारपान पट्टा म्हटल्यावर चोपणची जमीन म्हणजे इथं पाण्याचा निचरा होतच नाही, कमी होतो.
कमी होतो,
तर आपलं तंत्रज्ञान वापरल्यामुळे ती पण समस्या तुमची कमी झाली है ना, दूर झाली आणि हिरवेगारपणा पूर्ण बागेत आलेला आहे.
कमी झाली, वाढला आला.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.